नमस्कार. आज आपण प्लूटोबद्दल बोलणार आहोत, म्हणजे नेपच्यूनच्या पलीकडचा जो कायपर बेल्ट आहे त्या प्रदेशातला हा एक बटुग्रह.
हो, कायपर बेल्ट म्हणजे हजारो लहान बर्फाळ खगोलीय वस्तूंचा एक मोठा पट्टाच आहे तो.
बरोबर. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून प्लूटोची वैशिष्ट्य आणि त्याचा प्रवास थोडा समजून घेऊया.
हम्म.
म्हणजे त्याचा शोध कसा लागला, त्याचा दर्जा का बदलला, त्याची रचना कशी आहे यावर बोलू.
नक्कीच.
सुरुवात याने करूया का की प्लूटो जो एकेकाळी नववा ग्रह मानला जायचा तो आता बटुग्रह का झाला, यावर बरीच चर्चा झाली होती नाही का?
हो, अगदी. प्लुटोची कहाणी म्हणजे विज्ञानात वर्गीकरण कसं बदलू शकतं याचं एक चांगलं उदाहरण आहे. एकोणीसशे तीसमध्ये क्लाईड टॉम्बोनी शोध लावला.
हं, तेव्हा तो नववा ग्रह.
हो, तेव्हा तो नववा ग्रह मानला गेला. पण जसजसं आपलं तंत्रज्ञान सुधारलं आणि मुख्य म्हणजे कायपर बेल्टमध्ये प्लुटोसारख्याच इतर अनेक वस्तू सापडू लागल्या.
तसा प्रश्न पडला की याला ग्रह म्हणावं का?
बरोबर. मग ग्रहाच्या व्याख्येवरच पुनर्विचार सुरू झाला आणि दोन हजार सहामध्ये इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियन म्हणजे I A यूने ग्रहासाठी तीन निकष ठरवले.
आणि आपल्या माहितीप्रमाणे प्लूटो शेवटच्या निकषात बसला नाही, बरोबर? पहिला निकष सूर्याभोवती फिरणं, दुसरा स्वतःच्या गुरुत्वाकर्षणाने गोलाकार होणं. हे दोन्ही प्लूटो पूर्ण करतो.
हो, करतो.
पण तिसरा निकष कोणता होता ज्यामुळे त्याला बटुग्रहाचा दर्जा दिला गेला?
तिसरा निकष आहे की ग्रहाने आपली भ्रमणकक्षा इतर वस्तूंपासून साफ केलेली असावी.
साफ केलेली असावी म्हणजे?
म्हणजे असं की ग्रहाने त्याच्या मार्गात येणाऱ्या लहान सहान वस्तूंना एकतर स्वतःमध्ये सामावून घ्यावं किंवा गुरुत्वाकर्षणाने दूर फेकून द्यावं.
अच्छा.
पण प्लुटो कुठे आहे? तर कायपर बेल्टमध्ये. ती जागा मुळातच खूप गर्दीची आहे. तिथे त्याच्यासारख्या अनेक लहान मोठ्या बर्फाळ वस्तू आहेत.
हं.
त्यामुळे प्लुटो त्याची जी कक्षा आहे ती कधीच अशा वस्तूंपासून साफ करू शकला नाही आणि म्हणूनच I A यूने त्याला बटुग्रह असं नवीन वर्गीकरण दिलं. अर्थात काही शास्त्रज्ञांना वाटतं की हा निकष मोठ्या ग्रहांसाठीच जास्त योग्य आहे, छोट्यांसाठी नाही.
अच्छा, म्हणजे त्याच्या स्थानामुळे हा फरक पडला. आणि माहितीत अजून एक गोष्ट आहे, प्लुटोचा व्यास फक्त दोन हजार तीनशे सत्याहत्तर किलोमीटर आहे, म्हणजे आपल्या चंद्रापेक्षाही लहान. हे थोडा अनपेक्षित वाटतं नाही का?
अगदी अगदी. हा आकार त्याला आपल्या सूर्यमालेतल्या इतर ग्रहांपेक्षा खूप वेगळा ठरवतो. म्हणजे पृथ्वी किंवा मंगळसारखे खडकाळ ग्रह घ्या किंवा गुरु शनीसारखे वायूंचे मोठे गोळे घ्या.
त्यांच्या तुलनेत हा खूपच छोटा आहे.
खूपच. त्यामुळे पण तो ग्रहांच्या पंक्तीत थोडासा वेगळा पडतो.
आणि त्याची सूर्याभोवतीची प्रदक्षिणा ती पण एकदम वेगळी आहे. दोनशे अठ्ठेचाळीस पृथ्वीवर्ष लागतात म्हणे एक फेरी पूर्ण करायला.
हो, तब्बल दोनशे अठ्ठेचाळीस वर्ष.
आणि कक्षा पण अशी लंबवर्तुळाकार आणि कललेली आहे. म्हणजे विचार करा, पृथ्वीवरची एखादी व्यक्ती प्लुटोचं एक वर्ष पूर्ण व्हायच्या आत म्हणजे कितीतरी पिढ्या बघू शकेल.
खरंय.
आणि या अनोख्या कक्षेचे परिणाम पण महत्वाचे आहेत. एकतर यामुळे तो कधीकधी चक्क नेपच्यूनपेक्षाही सूर्याच्या जास्त जवळ येतो.
हो, असं पण होतं.
हो, आणि दुसरं म्हणजे जेव्हा तो सूर्याजवळ येतो तेव्हा त्याच्या पृष्ठभागावरचा गोठलेला नायट्रोजन आणि मिथेन वायू आहे ना, तो थोडा वितळतो आणि त्याचं एक अगदी विरळ असं वातावरण तयार होतं.
अच्छा.
पण जेव्हा तो सूर्यापासून दूर जातो तेव्हा ते वातावरण पुन्हा गोठून जातं, म्हणजे कायमस्वरूपी नाही येते.
म्हणजे त्याचं वातावरण पण हंगामी आहे म्हणायचं.
हो, तसंच काहीसं.
त्याच्या कक्षेइतकीच रंजक गोष्ट म्हणजे त्याचे चंद्र. माहितीत असं आहे की प्लुटोला पाच चंद्र आहेत.
हो, ज्ञात पाच आहेत.
आणि त्यातला कॅरॉन नावाचा चंद्र सर्वात मोठा आहे, जवळपास प्लुटोच्या अर्ध्या आकाराचा. हे कसं शक्य आहे?
हे खरंच खगोलशास्त्रातलं एक मोठं कुतूहल आहे. कॅरॉन इतका मोठा आहे प्लुटोच्या तुलनेत की ते दोघे ज्या एका सामायिक बिंदूभोवती फिरतात त्याला बॅरी सेंटर म्हणतात. तो बिंदू प्लुटोच्या आत नाहीये, तर त्याच्या पृष्ठभागाच्या बाहेर अवकाशात आहे.
काय सांगताय म्हणजे?
म्हणजे कल्पना करा की एक मोठा माणूस आणि एक लहान मुलगा एकमेकांचा हात धरून गोल फिरतायत. त्यांच्या फिरण्याचा जो मध्यबिंदू असेल तो त्या मोठ्या माणसाच्या शरीराच्या किंचित बाहेर असू शकतो. तसंच काहीसं प्लुटो आणि कॅरॉनचं आहे. यामुळे काहीजण त्यांना दुहेरी बटुग्रह प्रणाली, बायनरी ड्वॉर्फ प्लॅनेट सिस्टीम असंही म्हणतात.
कमाल आहे. आणि मग दोन हजार पंधरामध्ये ना नासाच्या न्यू होरायझन्स या यानाने जी माहिती पाठवली त्यानं तर प्लुटोबद्दलची आपली कल्पनाच बदलून टाकली.
हो, ती मोहीम खूप महत्वाची ठरली.
या माहितीत म्हटलंय की प्लुटोचा पृष्ठभाग बर्फाळ आणि खडकाळ आहे. तिथे नायट्रोजन बर्फाचे मोठे पठार आहेत, पाण्याचे म्हणजे बर्फाचे डोंगर आहेत, दऱ्या आहेत आणि पृष्ठभागाखाली द्रवरूप पाण्याचा महासागर असण्याची शक्यता पण आहे म्हणे.
बरोबर. न्यू होरायझन्सने आपल्याला फक्त प्लुटोची स्पष्ट छायाचित्र दिली नाहीत, तर त्यानं हे दाखवून दिलं की सूर्यमालेच्या इतक्या दूरवरच्या भागात, जिथे आपण फक्त एक थंड, गोठलेलं, शांत जग अपेक्षित धरलं होतं,
तिथेही सक्रिय भूगर्भीय रचना असू शकते.
अगदी गुंतागुंतीची रचना असू शकते. त्या मोहिमेआधी प्लुटो आपल्यासाठी फक्त एक अंधुकसा ठिपका होता. या मोहिमेमुळे कळलं की सूर्यमालेच्या अगदी टोकालाही किती अनपेक्षित गोष्टी असू शकतात.
म्हणजे जरी प्लुटोने ग्रहाचा दर्जा गमावला तरी त्याचं महत्त्व नक्कीच कमी झालेलं नाही, उलट वाढलं असं वाटतं.
हो, खरंय.
कायपर बेल्टमधला हा एक गुंतागुंतीचा बटुग्रह, त्याचा शोध, त्याची ती वेगळी कक्षा, त्याचा तो मोठा चंद्र कॅरॉन आणि न्यू होरायझन्स मोहिमेतून मिळालेली ही सगळी थक्क करणारी माहिती, यामुळे प्लुटो आजही खूप खास आणि रहस्यमय वाटतो.
आणि विचार करायला लावणारी गोष्ट ही आहे की जर दोन हजार पंधरामध्ये मिळालेल्या माहितीनुसार या इतक्या दूरच्या थंडगार जगात इतकी विविधता असू शकते, डोंगर, दऱ्या, पठारं आणि कदाचित द्रवरूप पाणीही, तर मग हा जो प्रचंड मोठा कायपर बेल्ट पसरला आहे त्यात अजून कोणकोणते अज्ञात आणि आश्चर्यकारक रहस्य आपल्या शोधाची वाट बघत असतील, नाही का?
हम्म. जी अजून आपल्या दृष्टीआड आहेत.